नमस्कार बहीण भावांनो, तर आम्हाला जायचं आहे दवाखान्यात. तर मी स्वयंपाक करून घ्यायली, आटा लावलेला आहे, पोळ्या बनवायली, शेपूची भाजी बनवणार आहे. बघा इथं माझा हर्षू झोपेले. नळ आलेले आहेत तर हर्षूचे पप्पा पाणी भरायले. हे दोन चार भरून आणलेले आहेत आणि खालून पाणी आणत आहेत. इथं घेतल्या पोळ्या करून. इथं मिरची लसण भाजून घेतला, जिरा मोहरी तडकली. आता टाकणार आहे शेपू धुवून. मोकळाच बनवला मी तव्यावर झटपट. आंघोळीला पाणी नेत आहे आता. पाणी गेलं, दोन हजार पाणी भेटला. रिकाम्या खेपा घेऊन चालले आता सगळेजण. एकच खेप पाणी भेटलं आणि आठवड्यातून एकदाच येते, आठ दिवसातून पाणी. रात्री कामावून आणले हर्षूच्या पप्पांना दिलजली. बघा, कोणाला आवडते कमेंट करून सांगा बहीण भावांनो. स्वयंपाक झाला, किचन ओटा साफ करून घेतला, पुसून घेतला किचन ओटा. तर एवढे भांडे घासून घ्यायचे आता. लेबर भांडे घासच तर पाणी तपलं माझ्यावालं. हा, पाणी तपलेलं आहे. आणि इकडं माझा हर्षू उठला. हे पहा, हे ना हर्षू. तर बघा माझा हर्षू दात घासते. दाखव मग ही ही कर पटकन ही ही. हां, काय माझा हर्षू रडते दात घासताना. नाही रडत बघा. चावते ताई मला, चावू नतो ना बाई. ई कर नाही, ई कर नाही, ई ई ई असं कर, ई कर. ते पा माझ्या हर्षून दात घासले. आता माझा हर्ष, हां चावू नको मला. चावला की मग मी मारते ना तुला, माहिती आहे ना. पप्पा कुठं गेला रे बाळा? तू काऊन नाही गेला मग? पप्पा गेले दुकानवर. हां, हे पा माझा हर्षू रडायला. भाजीपाला आणला हर्षूच्या पप्पानं, दूध आणलं. दात घासले म्हणून रडायला हर्षू. दात घासले म्हणून हर्षू रडा लागला. काय हर्षू दूध आणलं. अरे वा, हर्षूले शेप आणले. मेथी केवढ्या नव्हती हो. हर्षू तोंड धुई मा, चहा करते मग मी. हर्षू मी देऊ का तुझं तोंड धुवून? हर्षू रे तू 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 पटकन तू. तुम्ही वल्ला करता त्याला वाले मी धुतो ना. मग हर्षूनं तोंड धुतलं आणि आंघोळ पण केली. हर्षू तू काय गुंडाळलं?
मी टावेल नेसला.
चड्डी झाला ती आचून टावेल गुंडाळला आणि सफरचंद दोन घेतले. आता हर्षू कपडे घालणारे, ते टाकायला सोडून टावेल.
राहू दे.
आता ठेवणारे चहा.
ती ती जाते ना, ती आण ती आण छोटी. अरे चेंडू सारखं मारतो का कोण मारतो? या ई.
एवढ्याच आणलं दूध वीस रुपयाचं.
हा.
मी कसं काय ओळखलं?
जास्ती आला असेल ना. हा.
गिलके आणि भुईमुगाच्या शेंगा पा कशा येतात, भरीव येतात तरी बरसात असून पण हे पा ठस भरलेले येतात. मग थोडंसं हर्षूला चपाती संग खाय ठेवणारे मी आणि हर्षू खाणारे. एवढ्याचा चहा ठेवणारे. अद्रक ठस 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 ठेसून टाकली. आता चाय उकळते. आणला चाय उकळून तर तीनच खारी येतं. तर मी भात खाणारे आणि हर्षू खारी खाणारे. का नाही हर्षू, तुला डोबरोट्या खायच्या ना? तर माझ्या हर्षूची आंघोळ केली म्हणून माझा हर्षू चाय भात खायला. तर हर्षू अंग भरवते म्हणून टावेला असा घेतलेला आहे. आम्हाला दवाखान्यात जायचं म्हणून तर घेतलेला आहे गिलासभर चाय, वाटीभर भात आणि चमच्यान खायचं आहे. है ना हर्षू? हर्षू म्हणते मला खारी नाही खायची. तर झाला आमचा चाय भात खाणं. नमस्कार बहीण भावांनो, तर आम्ही चाललो आता दवाखान्यात. हे पहा हर्षू पण आणि मी पण चाललेले. आमची झालेली आहे तयारी. अरे हर्षू घाल शूज. रडा लागला काऊन रे हर्षू? काय पाहिजे तुला? हा ते काय ते काय तिथं खायला काय नाही ना? हा हर्षूला काय तर दुकानात घ्यायचं आहे. गेला दुकानावर, सापडला नाही तिथं. ते चालला हर्षू रडत. छत्तीस नंबरची गाडी वापस आली की जाणार. पा हर्षूनं रडू रडू आणलं कुरकुरे आणि लॉलीपॉप. दे ना मला उलुसा. फोडायले का मला देशील का? हर्षूनं मला लॉलीपॉप दिला नाही आणि हे कुरकुरे दिले नाही म्हणून मी पण आणली भेळ. हे बघा.
नको रे हर्षू, मला नाही पाहिजेत आता, मला नाही पाहिजे. तू तर नाही म्हणला, आता काऊन द्यायला? तुझ्या हाताने खाऊ, माझ्या हातात दे ना, माझ्या हाताने खाते ना. काऊन दे ना, माझ्या हाताने खाते ना. वाव, हा ऑरेंज ऑरेंज खात नाही तर आणतो कशाले मग? नाही पाहिजे तर. आ आली छत्तीस नंबरची गाडी, आता चढणार आहे आम्ही.
आता बंद करा नाही जॉब रे जमली ते.
बर नंबरच्या गाडीत चढलेलो आहे आम्ही. हर्षू बघा कुरकुरा खायला. मी छत्तीस नंबरच्या गाडीतून तर हर्षूला लागला तहान. हर्षू रस्त्यातच पाणी प्यायला.
पाणी आता.
बा हर्षूले बारीकशी शिशी आणलेली आहे, ते हर्षू पाणी प्यायला त्याच्या हाताने. जवळात आणि आम्ही चाललो दवाखान्यातून आता घरी. हे हर्षू आणि हर्षूचे पप्पा आहेत. बघा या दवाखान्याची चिठ्ठी दिलेली होती. सोनोग्राफी केली आणि घरी चाललेलो आहे आम्ही. पहिल्यांदा त्या दवाखान्यात निका केली तर तिथून चिठ्ठी मिळाली. ऊन लागायला माझ्या हर्षूला टोपी बी नाही आणली. काय आहे त्याचं नाव? नाव काय? हर्षूनं घेतला एक पेरू. आहे का नाही हर्षू? मला दे ना हर्षू, मला दे दोन फोडी.
कसं आहे?
नाही इथंच खायचा. घरी ते चालवले, घरी बी घेतले पप्पाने, दे मला अर्धा किलो चाळीस रुपये.
हम्म.
हर्षूले मिठाचा नव्हता पाहिजे, साधा पाहिजे होता. वा, साधा कापून घेतला. चला आता हर्षू, दाखवायचा का डॉक्टरले? डबल आलो त्याच दवाखान्यात रिपोर्ट दाखवायले. वाजले, जेवण केले, मेथी निवडायले आता. माझा हर्षू तर जेवला बी नाही, झोपला. दोन वाजले म्हणून एस टीतच झोपला. आणून टाकलं घरी मग. आणि माझा रिपोर्ट नॉर्मल आहे. एका महिन्यानं परत बोलावलेलं आहे. आणि मेथी निवडणारे. आणि आरगळा बघा कसा केला, मेथी तोंडी लावलेली. शेपूची भाजी बनवली होती सकाळी तर. आणि शेजारच्या इथे इथून भाजी आणली होती मुगाच्या सोल्याची.